कसं काय मंडळी, बरं आहे ना? सुप्रभात, शुभ सकाळ. पांडवकालीन तेही अष्टभुजा असलेली, शिळातनं प्रगट झालेली अशी देवीची मूर्ती तुम्ही पाहिली आहे का? पुण्यापासनं फक्त तीस किलोमीटर दूर असलेले हे मंदिर आज तुम्हाला दाखवणार आहोत. फक्त अर्धा तासात तुम्ही पुण्यातनं पोहोचू शकता. चला तर मग. नमस्कार मंडळी, sanjuram व्लॉग्सच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विविध छटा अशी एक आपण मोहीम काढत आहोत. या मोहिमेअंतर्गत मिनी व्हिडिओजमध्ये आपण महाराष्ट्रातील संस्कृती, विविध मंदिरं, देवस्थानं तसेच ऐतिहासिक वारसा असलेल्या टेकड्या यांची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. छोटे असतील, मिनी असतील आणि त्यात तुम्हाला भरपूर माहिती मिळून जाईल, याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. मित्रांनो, सोमाटणे फाट्यापासनं डाव्या बाजूला मुंबईकडे जात असताना साधारण एक किलोमीटरला आपल्याला अमरदेवी मंदिर दिसेल. गाडी लावायला जागा आहे बाजूला. वर आल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही बेल वाजवता, एक सकारात्मक ऊर्जा आपल्या मनात तयार होते. काही पायऱ्या वर चढल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला गणेशाची मूर्ती दिसते. तिथे एक छोटंसं मंदिर आहे. तिथं उंदीर मामाच्या पाया पडून गणपती बाप्पाच्या मूर्तीचे आपण दर्शन घेतले. त्यालाच समोरूक बाजूला उजव्या बाजूला राधा कृष्णाची मूर्तीही सुद्धा आहे. त्याचे एक छोटंसं मंदिर आहे. तिथेही आपण मनोभावे पूजा करून अमरदेवी मंदिराच्या वरच्या बाजूला निघालो. मंदिराच्या आत आल्यानंतर भव्य असा हॉल दिसला. समोरच देवीचे वाहन सिंहाची मूर्ती दिसली. नमस्कार बाबा,
नमस्कार,
तुमचं नाव सांगा आणि मंदिराचा थोडासा इतिहास.
माझं नाव वसंत गंगाधर जोशी, अमरदेवी देवस्थानचे उपाध्याय आणि संस्थापक आहे. अमरदेवी ही पांडवांकाली आहे. पांडव ज्यावेळेस वनवासामध्ये होते चौदा वर्ष, चौदा वर्षातला वनवासातला काही काळ आपल्या गोरवाडी डोंगरावरती त्यांनी काही काळ काढलेला आहे आणि त्या काळातच गोरवाडी डोंगर देखील वनवासाच्या काळातलाच झालेला आहे. त्यानंतर त्यांना येणारे अडी अडचणी, संकट हे दूर कसे होतील या विचारात एका ठिकाणी एका शिळेवरती म्हणजे दगडावरती बसले होते. त्याच बाजूची एक शिला दुभंगली, त्यातून ही अमरदेवी प्रसन्न झाली त्यांना.
जशी तिचं प्रसन्न झाली तशीच त्याच ठिकाणी आहे. तिथून त्याची जागा बदलली गेली नाही. पाठीमागं डोंगर आहे, देवीच्या पाठीमागं गुहा आहे आणि अनेकांच्या नवसाला पावणारी देवी आहे. पुन्हा मुंबई असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, कराड असेल, या ठिकाणून मंडळी आपल्या या नवरात्र तर येतातच येतात. यानंतर चैत्र शुद्ध सप्तमीला देवीचा वार्षिक उत्सव असतो. त्याही उत्सवाच्या निमित्ताने दोन दिवस लोकांची वर्दळ खूप मोठ्या प्रमाणात असतात. काहींचे नवस आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं काय आहे, तिथे येऊन आपले ते फेडतात. प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा आहे. संतती संदर्भात असेल, नोकरी संदर्भात असेल, घराच्या संदर्भात असेल, अनेक विषय आहेत. अनेक विषयामध्ये त्यांना तो प्राधान्य दिलेले आहे. आणि देवी अनेकांचे मनोकामना पूर्ण केलेले आजपर्यंत आहे की असे नाही की कोणाच्या मनोकामना पूर्णच झाले नाही आहे.
बरोबर.
पुढं घोरवाडी डोंगर आहे, हा नवसाला पोहणार देवी.
ही नवसाला पावणारी देवी आहे. नवसाला पावणारी तर पांडवकालीन स्थापत्य झालं त्यावेळेस नंतर मग मंदिराची रचना करण्यात
हो, बाकीची पुढची जी रचना या तीस पस्तीस चाळीस वर्षामध्ये पूर्ण हळूहळू हळूहळू चालली. बाकी संपूर्ण डोंगर भाग आहे, देवी ज्या आहे जागेवरती आहे त्याच जागेवरती आहे, तिला काही बदल केलेला नाही.
आली. हे साधारण पांडवकालीन अं, स्थापन झालेलं आहे आणि ट्रस्टच्या अंडर ह्या गोष्टी चालतात.
हो.
डोनेशनवरच ह्या गोष्टी डिपेंड असतात. तर प्रत्येकाने मनोभावे इथे यावं आणि जशी जमल तशी मदत आपल्या पद्धतीने करावी. मंडळींनो, माहिती जर खरंच आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहन देते.